नमस्कार, स्वागत आहे साधनाच किचनमध्ये. आज तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे इम्युनिटी बूस्टर असे आरोग्याचा खजिना आपण बनवणार आहोत लाडू. आता यासाठी लागणारे साहित्य काय, तर बघा आता इथे कढईमध्ये मी काही बिया घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये पंपकिन बीड आहे, त्यानंतर मगज बी घेतलेलं आहे, कलिंगडाचं बी, सनफ्लॉवर सीड. आपण हे सगळे सीड्स एकत्र करून घेतलेत आणि आपण आता हे हलक्या आचेवर म्हणजे मंद आचेवर आपण हे भाजणार आहोत, रोस्ट करून घेणार आहोत. आता इकडे मी काय केलंय, काही साहित्य घेतलेत, खजूर घेतलेले आहेत, सोलून घेतलेत, बदाम घेतलेत, काजू आहे, अक्रोड आहे, त्यानंतर इथे अंजिराचे तुकडे मी काही करून घेतलेले आहेत. ही आपण पूर्वतयारी जी म्हणतो ना लाडवासाठी, तर ही आपण करून घेतली. इथे मी हिरवी विलायची ही सालं काढून घेतली. बघा मंद आचेवर ठेवल्यामुळे आपले इथे बऱ्यापैकी हे सीड्स झालेत, बघू शकता. आता याच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर आपल्याला पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया, याच्यातून मॅग्नेशियम, लोह, झिंक हे भरपूर प्रमाणात मिळतं. ब्लड शुगर कंट्रोल करतं, शिवाय आरोग्य वाढवतं. आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी हे फायदेशीर आहे. सर्वात महत्त्वाचं काय तर वेट लॉस. आता इथे आपण एका डिशमध्ये हे सगळ्या बिया रोस्ट केलेल्या काढून घेऊयात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी म्हणून याचा उपयोग होतो आणि सध्या तर ट्रेंडच आहे वेट लॉसचा, नाही का. आता त्याच तापलेल्या कढईमध्ये आपण फ्लॅक्सीड्स, ज्याला आपण अळशी म्हणतो, हे आपण याच्यामध्ये ॲड करून घेतलेत. हे पण आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचेत. आता याच्याबद्दल काय सांगायचं तर स्किन आणि केस यासाठी, सौंदर्यासाठी म्हणून हे अतिशय फायदेशीर आहेत. शिवाय संधिवात, हाडांचा मजबूतपणा जर हा टिकवून ठेवायचा असेल किंवा संधिवात दूर करायचा असेल तर त्यासाठी पण आपल्याला हे फायदेशीर आहेत. हे फ्लॅक्सीड पण आपले इथे भाजून झालेले आहेत, ते पण आपण इथे काढून घेतलेत. हे थंड करायला ठेवायचे आपल्याला. हे थंड होईपर्यंत आपण आता इथे आपण ॲड करतोय चिया सीड्स. हे पण वेट लॉससाठी वापरतात. त्यानंतर आपण इथे ॲड केलेलं आहे हळीव. हे उष्ण असते परंतु शरीराच्या मजबूतपणा जो टिकवून ठेवण्यासाठी म्हणतो तर आपल्याला भरपूर मदत करतो. त्यानंतर इथे राजगिरा आपण घातलेला आहे. राजगिऱ्याचे लाडू आपण खातो ना, ते राजगिऱ्याच्या लाह्या बनवून जो लाडू तयार केला असतो तो राजगिरा, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कॅल्शियमचा स्रोत बघायला मिळतो. तर हे तिन्ही जिन्स आपण काय केलेलं आहे ॲड करून आपण हलकेच भाजून घेतोय.
अगदी हेल्दी आणि पौष्टिक. इथे आपल्याला सर्व गुणसंपन्न असा हा लाडू बनवायला मिळतोय. बघा आता झालाय आपल्या बऱ्यापैकी भाजून. हे पण एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊ. हे जे आपण भाजून घेतलेलं आहे सर्व पदार्थ आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहे. आता इथे कढईमध्ये पांढरे तीळ आणि याच्यामध्येच आपण काळे तीळ हे एकत्र करून घेतोय. आता तिळामध्ये पण लोह, त्यानंतर कॉपर, व्हिटॅमिन B6, calcium असे भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला आढळतात. हे सुद्धा हाडांच्या मजबूतीसाठी आपल्याला मदत करतात. शिवाय रोगप्रतिकारक शक्ती याच्यामध्ये भरपूर आहे. स्किनसाठी, त्वचेचा पोत सुधारण्यासाठी सुद्धा आपल्याला उपयोगी पडते. तर असे हे काळे आणि पांढरे तीळ हे आपण घेतलेले आहेत. या प्रत्येकाचं सामानाचं जे जेवढं हे आहे क्वांटिटी घेतलेली आहे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, आवर्जून तुम्ही तिथे बघू शकता. कुठले मटेरियल किती प्रमाणात वापरले. इथे आपले तिळही झालेत भाजून, काढून घेऊयात एका डिशमध्ये. बघा हलकेचे भाजलेत, अगदी करपून द्यायचं नाहीयेत कुठेच, त्यामुळे ते फुलतात. आता पुढील आपण घेणार आहे तर मेथी, नाही का, तर म्हणाल कडवट मेथी आणि इथे कशी काय, पण हिच्यासारखे गुणधर्म मात्र कशात नाही. बघा केसांसाठी पण आपल्याला मेथी उपयोगी पडते. त्यानंतर संधिवात, आमवात हे दूर करण्यासाठी, कॅल्शियम वाढवण्यासाठी यासाठी आपल्याला उपयोगी पडते. बघा इथे आपण मेथी पण भाजून घेतोय. पुन्हा एका डिशमध्ये आपण वेगळ्या वेगळ्या डिशेस थोडंसं हे करायचंय, त्याच प्रमाणात ते थंड होईल. तदनंतर आपण काय करणार आहे, इथे आपण पॉपी सीड्स, खसखस जास्त भाजून घ्यायची नाहीये. ही आपण याच्यामध्ये मंदच आचेवर मी ठेवलेला आहे गॅस आणि खसखस आपण भाजून घेणार आहे. खसखशीचा उपयोग म्हटलं तर झोप चांगली लागते आणि हार्टचे आरोग्य पण सुधारते. बऱ्यापैकी झाली आपली खसखस आता इथे भाजून.
आपण काढून घेतली आहे एका डिशमध्ये आणि तीही थंड करायला ठेवूया. बघा, करपवायची नाही आहे आपल्याला, तुम्हाला दाखवली मी, अशा पद्धतीने भाजून घ्यायची. आता याच्यानंतर आपण पुढे जे वापरणार आहे मटेरियल, तर आपण बदाम, अक्रोड वगैरे घेतलं होतं नाही का बाजूला, तुम्हाला दाखवलं होतं मटेरियल मघाशी, ते आपण आता इथे कढईमध्ये घालून घेऊया. बदाम, काजू, अक्रोड, त्यानंतर पिस्ता, ते आपण सुरुवातीला मी हे अखंडच ठेवलेले आहेत. त्यातले काही जे काप आहेत ना ते मी बाजूला वेगळे करून ठेवलेले आहेत. आता हे आपण जर असे सुरुवातीला रोस्ट करून घेणार आहे, भाजून घेणार आहे आणि नंतर मग मी त्याच्यावर तूप ॲड करेल, कारण आपल्याला फार तुपामध्ये हे लाडू करायचे नाही आहेत. आणि आता ही वरून मी हलकीच तुपाची धार घालतीये. गाईचं तूप इथे आपण वापरलेलं आहे. अशा पद्धतीने साजूक तुपामध्ये हे आपण सर्व चांगले तयार करून घेऊया. आता इथे पण मी भाजताना जरासं गॅसची फ्लेम मी जरा वाढवलेली आहे आणि हे सर्व एकजीव करून सगळीकडे त्याला तूप लावून जरासा क्रंचीनेस आला पाहिजे नाही का, म्हणून मग तो क्रंचीनेस वाढवण्यासाठी म्हणून आपण इथे तुपामध्ये करून घेत आहे. अजून जरा पिस्ते मी ॲड केलेत त्याच्यामध्ये, काजू, हे ड्रायफ्रुट्स हमखास सर्वांना आवडतातच, लहान मुलांपासून सगळेच खायला, आणि त्यांना तर फार आवडतो लहान मुलांना. मुलांना शाळेत सकाळी जाताना सुद्धा टिफिन नाही का समजा नसेल तर तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा हे लाडू देऊ शकता किंवा तुम्ही प्रत्येकजण खाऊ शकतात नाही का. हिवाळ्यामध्ये भूक लागली, चला ब्रेकफास्टला उशीर झाला, घ्या काढा लाडू आणि मारा ताव. तर इथे आपण सगळे हे असे भाजून घेतोय. नंतर परत बदाम आणि थोडेसे काजू, पिस्ते यांचं प्रमाण मी वाढवून घेतलंय. तुम्हाला साधारण अंदाज आला असेल, आता व्हिडिओमध्ये दिसतंय आपल्याला की कशा पद्धतीने भाजून घेतले. तुपाची धार घालून आपण हे करून घेतलेत, काढलेत आता एका बाउलमध्ये. बघा दिसतात तुम्हाला, कुठेही आपल्याला जास्त करपवून द्यायचं नाही, लाडवाची टेस्ट ही बिघडली नाही पाहिजे, एवढी काळजी फक्त आपल्याला घ्यायची आहे.
कढईमध्ये आपण परत एकदा तूप घालून घेतोय. तुम्ही म्हणाल आता हे काय, तर इथे तुम्हाला मगाशी म्हटलं होतं मी की काही साहित्य काजू, बदाम, पिस्ता, तर हे मी याचे काही काप अशा पद्धतीने करून बाजूला ठेवले होते, तेच आपण या तुपामध्ये पुन्हा फ्राय करून घेत आहे. तर हे आपण लाडवामध्ये नंतर मिक्स करणार आहे, पण आधी जे मी केले होते तर हां, तुम्हाला हे दाखवते बघा. हे जे आपण केलेत ना, याचे आपण पूड करून घेणार आहे. आणि आता कढईमध्ये जे आहेत बघा, हे झालेले भाजलेले, तर हे आपण वेगळे काढून ठेवणार आहे. हे त्या पूडमध्ये आपण मिक्स करणार आहे. लाडू खाताना तो क्रंचीनेस दाताखाली येईल. आता इथे जर आपल्याला जास्त प्रमाणात तूप घ्यायचं आहे, आता त्याच कढईमध्ये आपण सर्व पदार्थ करून घेतोय, त्यामुळे थोडासा असा तसा होणारच आहे कढईमध्ये पसारा, नाही का. चला आता तूप झालंय टाकून. आता याच्यामध्ये आपण हा गोंद म्हणतात, खायचा डिंक, तर खायचा डिंक आपण ॲड केलेला आहे. आता हा जो डिंक भाजत असू त्यावेळेस गॅसची फ्लेम पुन्हा मंद आचेवर ठेवायची एकदा तूप तापले की, आणि त्यानंतर हलका हाताने आपण ते काय करणार आहे, डिंक तळून घेणार आहे. तुपामध्ये हा चांगला तळून घ्यायचा आहे, कारण काय होतं, क्वचित दाताखाली जर तो डिंक चांगला झाला नाही तळून, तर एखाद दुसरा असा असतोच डिंकाचा खडा की दाताखाली तो आला की तो कडक लागतो. त्याच्यामुळे नंतर आपल्याला ती काळजी घ्यायचीच आहे ज्यावेळेस आपण मिश्रण मिक्स करू ना तेव्हा. डिंक चांगला फुलून द्यायचा. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये छानपैकी डिंक असा फुगलेला आहे. फुलून आला की नंतर तो सहज असा दाबला जातो. डिंकाचे लाडू करताना पण आपण डिंक वापरू शकतो. आता डिंकामधून पण ना हाडांच्या मजबूतीपणासाठी आपल्याला उपयोगी पडते. बघा बाउलमध्ये अशा पद्धतीने सर्व मी डिंक जेवढा घेतला होता खायचा तो तळून मी काढून घेतलेला आहे बाउलमध्ये. फक्त व्हिडिओ जास्त वाढायला नको ही काळजी घेतली आहे. चला आता इथे याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर इथे कढईमध्ये मी हे अंजीर आहे, अंजीरचे तुकडे मी करून घेतलेले आहेत आणि हे आपण थोडंसं तूप घालून हे पण आपण रोस्ट करून घेणार आहे.
इथे पण आपण मंदच आच केलेली आहे. एकीकडे काय केलंय की हिरवी विलायची जी सोलून ठेवली होती ती आता मिक्सरमध्ये घालून आपण त्याची पूड करून घेतोय. तर ही आपण एकदा याची पूड करून घेतली. आता आपण एक जायफळ याच्यामध्ये वापरणार आहे लाडवासाठी, जास्त प्रमाण घ्यायचं नाही आहे जायफळाचं. तर बघा हे जायफळ मी याचे तुकडे करून घेतले, ते पण आता या विलायचीच्या पूडमध्ये ॲड केलेत बघा तुम्ही. आणि पुन्हा एकदा आपण हे फिरवून घेणार आहे त्याची पावडर करून. आता बऱ्यापैकी आपली इथे पावडर झाली, तर आपण ही जायफळ आणि हिरवी विलायची करून घेतली. आता या ज्या बिया आपण भाजून घेतल्या होत्या तर याही थंड झालेल्या आहेत. इकडे आपण हळूहळू काय करणार आहे, सगळं जे काय रोस्ट करून घेतलं होतं ते सगळं मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतोय. याच्यातल्या काही बिया पंपकिन सीड्स, मगज बी, सनफ्लॉवर सीड्स आणि हे फ्लॅक्स सीड्स यातले काही अंशी मी बिया काढून ठेवलेल्या आहेत बाजूला, की त्यानंतर आपल्याला पावडरमध्ये मिक्स करायच्यात आणि उरलेल्याची आपण ही पावडर तयार करून घेतली आहे. बघा एका परातीमध्ये आपण हे काढून घेऊ. आता मगाशी जी पावडर केली होती जायफळ आणि विलायचीची ती मी बाजूला ठेवली आहे, ती आपल्याला इथे काही करायची नाही आहे मिक्स. आता आपण काळे तीळ आणि पांढरे तीळ हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचेत आणि त्याच्यानंतरच आपण मिक्सरमध्ये हे काढून घेणार आहे. एवढी काळजी मात्र घ्यायची, थोडा पेशन्स हवाय की नाही आपल्याकडे, नाही का? पौष्टिक खायचं म्हटल्यावर सर्व छानच झालं पाहिजे. ही पण पूड आपण याच्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर मेथीचे दाणे गुलाबीसर रंगावर येतील अशा पद्धतीने भाजून घेतले होते आणि मेथीची पूड इथे आपण काढून घेतोय. मिक्सरचं भांडं तुम्हाला वाटलं की जास्त गरम होतंय तर थोडासा थांबलात, मध्ये वेळ घेतलात तरी चालेल. एकदम भरड अशी नको, तर आपल्याला साधारण पावडर करून घ्यायची. ही बाजूला ठेवून देतोय. आता इथे सुद्धा बघा हे हळीव चिया सीड्स आणि आपण राजगिरा हे घातले होते. राजगिराच्या लाह्या ज्या तयार होतात ना तर राजगिरा, तर यातलं थोडंसं मी बाजूला काढून ठेवणार आहे. बघा ते लाडवासोबत आपण घालणार आहे आणि बाकीचे जे आहे आपण याची परत एकदा पूड करून घेत आहे.
थोड्या थोड्या अंतराने तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या जिन्स आपण भाजून घेतल्या त्याच्या आपण पूड करून घ्यायची. तर मिक्सरच्या भांड्यालाही थोडंसं थंड व्हायला वेळ मिळेल. आता हे बघा, हे मी हाताने सगळं मिक्स करून घेतलंय. हे अखंड काजू, बदाम, अखरोड आणि पिस्ता तूप टाकून आपण हे करून घेतले होते. आता हे थंड झाल्यानंतर अजून ते क्रंची झालेले आहेत. हे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये जेवढे मावतील त्यानुसार आपण करून घेतोय. इथे अगदीच पावडर करायची नाहीये, तुम्हाला दाखवते. हे बघा, साधारण हे अर्धवट कुठेतरी असं राहील. नुसतीच पूड जर केली ना बारीक तर काय होईल की दात टाळ्याला चिकटते. त्यासाठी म्हणून आपल्याला हे थोड्या प्रमाणात का होईना तो क्रंचीनेस दाखवला पाहिजे. आता पावडर करताना जे अखंड बदाम असे एखाद दुसरे राहतातच, तर त्यासाठी म्हणून हे आपण पुन्हा बाजूला काढून ठेवतोय. आता इथे जो तळून घेतलेला डिंक होता तो डिंक आपण इथे घेतोय. डिंक मिक्सरमधून काढत असताना, मिक्सरच्या भांड्यामधून काढत असताना काय करायचं, तो चेक केला पाहिजे झाल्यानंतर, कारण एखादा दुसरा जो डिंकाचा खडा असतो तो अजिबातच तयार झालेला नसतो, म्हणजे तळून तो फुललेला नसतो आणि मग खाताना उगीच नको ते दाताला व्याप. म्हणून मग आधी चेक करायचा आणि ते जो तळला नाही गेला तो बाजूला काढायचा. आता इथे आपण हे मगाशी परातीत दाखवलं ते तुम्हाला मी खजूर, तर हे आपण बिया काढून सोलून घेतले होते, त्याचे तुकडे केलेले मिक्सरमधून हे आपण अशा पद्धतीने फिरवून घेतोय. ते पण काढलेत. हे जेवढे आहे तेवढे थोडे थोडे प्रमाणात मी हे करते. आता अंजीर पण आपण जे मगाशी रोस्ट केले होते, थोडेसे जरा तूप घालून घेतलं होतं मी करून, ते पण मिक्सरमधून हे केले. नंतर आपण परत तुपाच्या थोडंसं तूप वापरून आपण हे पुढे करणार आहे, तुम्हाला दाखवते मी. बघा, तर इथे खजूर आणि अंजीर ते पण काढून झालेत. काळे मनुके, आता या काळ्या मनुक्यांमध्ये हे बिया असतात, याच्यामध्येच आपण हे किशमिश ते पण ॲड करून घेतलं, त्याला पण मनुकेच म्हणतात. हे दोन्ही पण आपण इथे वापरणार. यातले काही जे मनुके आहेत ते मी काळे आणि हे असे दोन्ही पद्धतीचे मनुके मी वेगळे काढून ठेवलेले आहेत, थोडेसे अखंड, आणि हे अशा पद्धतीने असे फिरवून घेतलेत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते पण आपण इथे बाजूला काढणार आहे. जो डिंक घेतला होता काढून तो त्या पावडरमध्ये आपण मिक्स केलेला, जो कडकसर असेल तो बाजूला काढायचा प्रयत्न करते मी आणि हे सगळे मिश्रण आपण एकसारखं इथे मिक्स करून घेतोय.
कारण मेथीची पूड आहे तर ही एकाच ठिकाणी राहायला नको, म्हणून आपण काय करतो, मी हे दोन भांड्यांमध्ये मिश्रण करून घेतलं वेगळं वेगळं. आता पुन्हा एकदा कढईमध्ये तूप घालून घेऊया. गाईच्या तुपाचा जर वापर केला, साजूक तुपाचा, तर अतिशय पौष्टिक राहतं. आणि हे जे आपण खजूर आपण मिक्सरमधून काढून घेतले होते, सोललेले खजूर, ते आपण आता पुन्हा तुपामध्ये परत एकदा जरा सॉफ्ट करून घेणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल ना की इथे आपण कुठेही गूळ किंवा साखर याचा वापर केलेला नाही आहे. तर आपल्याला लाडवामध्ये जो गोडवा आणायचा आहे हा नॅचरलीच आणायचा आहे, त्यासाठी म्हणून आपण इथे खजुराचा वापर केलेला आहे. तर हे ओले खजूर आहे. त्याच्यानंतर हे अंजीर जे मगाशी मिक्सरमधून करून घेतलेत क्रश, ते सुद्धा आपण इथे तुपामध्येच त्याला थोडंसं सॉफ्ट करून घेणार आहे. जेवढं तूप वापरून इथे आपण हे सॉफ्ट करतोय, त्यानंतर अजून जरासा त्याला ओलावा येईल. त्यानंतर मिक्सरमधून आपण मनुके काढले होते, त्याच्यामुळे पण आपल्याला तो गोडवा मिळेल. आता हे बघा, हे दोन्ही भांड्यामध्ये, एक परातीत आणि बाउलमध्ये असे मी डिव्हाइड केलेत आणि दोन्हीकडे मी हे काढून घेते निम्मा निम्मा मिश्रण. त्याच्यामध्ये थोडंसं तूपही तुम्ही ॲड करू शकता. हे मनुके आपण दोन मनुके आपण हे केले होते काळे आणि ते क्रश केलेले, ते पण जरा तुपामध्ये करताय, ते पण आपण दोन्हीकडे ॲड करून घेऊया. जे आपण क्रंची नेस वाढवण्यासाठी म्हणून काजू, बदाम, पिस्ता याचे जे काप करून घेतले होते तुपामध्ये तळून, तर ते सुद्धा आपण दोन्ही एक साईडला ॲड करतोय. आता हे सर्व जे आहे एकजीव करायचं आहे आपल्याला, दोन भांड्यांमध्ये केले. आता पुढे वरती आहे खसखस, ही खसखस त्याच्यावरून पसरवायची. बघा दोन्ही ठिकाणी मी हे करते. ही आपली विलायची आणि जायफळ, हिरवी विलायची आणि जायफळ याची पूड आपण एकत्र करून घेतली होती, ती सुद्धा याच्यावरून आपण थोडीशी ॲड करूया, भुरभुरवून घेऊया सगळीकडून, म्हणजे ती मिक्स होईल. तर हे सगळं मिश्रण आपण एकत्र केलेलं आहे. हळीव, चिया सीड्स आणि बिया वगैरे जे काय होतं ते सर्व आपण साईडला काढलेलं ॲड केलं. आता इथे आपण मनुके हे वरून घालून घेऊयात परत. थोडेसे मी काढून ठेवले होते अखंड लाडू वळताना असावेत म्हणून. बघा याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल, त्या बिया, त्यानंतर तळलेलं खजूर, पुन्हा तो तुपामध्ये करून घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला हाताने थोडासा बारीक करून तो मिक्स करून घ्यावा लागतो.
गूळ आणि साखर न वापरता शुगर फ्री, पूर्णपणे शुगर फ्री असे हे आपले लाडू इथे तयार होत आहेत. ते बघा, लाडू वळायचे कसे तर आता मी तुम्हाला दाखवते. मला मात्र प्रॅक्टिस आहे की मी एका वेळेस दोन हाताने लाडू वळू शकते. तुमच्याबद्दल काय? तुम्ही लाडू वळा आणि नंतर मला कमेंट्स करून सांगा. तर अशा पद्धतीने मी हे सगळे बघा दिसतोय लाडू, हां, त्याच्यामुळे पावडर आणि थोडेसे अखंड अर्धवट असेही आपल्या याच्यामध्ये तयार झालेले आहेत. आता बाकीच्या पण ह्याचं मिश्रणाचे मी सगळे लाडू वळून घेतलेत. बघू शकता किती छान झालेत. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, आरोग्य सुधारण्यासाठी म्हणून हिवाळ्याच्या सीझनमध्ये हमखास जर हे लाडू खाल्ले तर उरलेले 6 महिने आपल्याला तंदुरुस्त राहता येते, नाही का? 6-9 महिने आणि वर्षभरच म्हणायला हरकत नाही. तर आयुष्यभराची पुंजी असा हा आरोग्याचा खजिना तुमच्यासाठी मी घेऊन आली आणि तुम्ही आवडीने कराल. तंदुरुस्त राहा, आरोग्य सुधारा.